तिला एवढं समजून सांगितलं तरी काही शान हारली का काय ते?
तू अशी तोडून बोललीस तर तिला मन नाराज झाला आहे. तू बोलते लय दिसान मिळालं मोगा, लय दिसान मिळालं मोगा, जवळ ये ना गडे, अगं जवळ ये ना गडे, आणि मला एक चुम्मा दे ना गडे.
नो टेन्शन.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कसे आहात तुम्ही? मित्रांनो, काल आम्हाला जायचं होतं दादरला आणि दादरला का जायचं होतं ते पण मी तुम्हाला सांगतो. कारण की आपले जे Family मेंबर्स आहेत ते आम्हाला भेटतात इकडे तिकडे, आपल्या म्हणजे जिथे आम्ही जाऊ तिथे भेटतात आम्हाला, खूप छान वाटतं, आनंद वाटतं. पण आम्ही जेव्हा काल दादरला गेलो तेव्हा अजून आम्हाला आनंद ह्यासाठी झाला कारण की दादरची जी पब्लिक, दादरची आपले Family मेंबर खूप छान असं प्रेम दिलं त्यांनी आम्हाला. जिथे जिथे भेटायचे तिथे ते आमच्याबरोबर फोटो काढायचे, प्रेम करायचे, आईला मिठी मारायचे, प्रतिभाला मिठी मारायचे आणि आपल्यासारखं असं वाटायचं की आपलं कोणतरी आहे. तसं तर आपण तिथेच राहायचो महालक्ष्मी वगैरे साईडला, पण जी माणसं जी आपली Marathi माणसं आपापल्याला ओळखतात, ती ओळख दाखवतात, तर खूप छान वाटलं. आणि एक महत्त्वाचं म्हणजे दादरमध्ये एक Aadivasi हेअर ऑइलचं शॉप आहे, मुंबईमध्ये पहिलं शॉप आहे ते दादरमध्ये. जर तुम्हाला काय ऑइल घ्यायचं असेल आदिवासी ऑइल तर तुम्ही दादरला पण जाऊ शकता. हे बघा, दादर स्टेशनच्या बाहेरच कबूतरखाना आहे. कबूतरखान्याच्या बाजूला तिथून लेफ्ट मारला तर तुम्हाला बाटाचा शोरूम मिळेल आणि बाटाचा शोरूमच्या बाजूला एक राम मंदिर आहे. राम मंदिरच्या बाजूलाच थेट किंग्स क्रेट्स करून बिल्डिंग आहे, किंग्स क्रेट्स है ना. ठीक आहे. त्या बिल्डिंगमध्ये जर गेलात तुम्ही आतमध्ये तर राईट साईडलाच त्यांचं शॉप आहे, Shri Adivasi Savanti herbal hair oil. तुम्ही नक्की व्हिजिट करा. आणि हो, हे पहा, तुम्ही जर ऑनलाईन मागवता ऑइल तर ऑनलाईन पहिली गोष्ट ओरिजिनल ऑइल मिळत नाही, कारण की ते कर्नाटकवरूनच ऑनलाईन येत नाही. त्याच्यामुळे हे नवीन नवीन शॉप जे आहेत त्याच्यामध्येच तुम्हाला ओरिजिनल ऑइल घेता येईल, हे लक्षात ठेवा. आणि जर तुम्ही ऑनलाईन घेतलं तर तुम्हाला त्याचा काहीच असर होणार नाही. 500 रुपयाची ऑनलाईनची बॉटल मिळते, त्याच्याने काहीच होणार नाही तुम्हाला, त्याच्यामुळे इन्फेक्शन वगैरे होण्याची शक्यता आहे आणि तुम्हाला रिझल्ट काहीच येणार नाही. म्हणून हे शॉप जे आहे त्याच्यामध्ये ओरिजिनलच तुम्हाला मिळेल. आणि ओरिजिनल कसं ओळखायचं, ते एक बॉटल असते, आई ती बॉटल आण जरा, त्या बॉटलवरती विनय कुमार असं नाव असतं प्रिंट केलेलं, तर त्याच्यामुळे तुम्हाला ते कळेल की कसं ओरिजिनल बघायचं. हे बघा, ही आदिवासी हेअर ऑइलची बॉटल आहे आणि ह्याच्यावरती आहे ना हे विनय कुमारचं नाव आहे. बघा, हे तुम्ही बघू शकता इथे नाही, बघा इथे विनय कुमार असं लिहिलेलं आहे, प्रिंट आहे इथे अशी विनय कुमार लिहिलेलं, तर त्याच्यावरून तुम्ही ते ओरिजिनल आहे का नाही हे पाहू शकता. तर तुम्ही नक्की तिथे व्हिजिट द्या. मी डिस्प्लेवरती तुम्हाला हा ॲड्रेस पूर्ण दिलेला आहे, नंबर दिलेला आहे, कॉल करून त्या ॲड्रेसवर पण तुम्ही जाऊ शकता. ओरिजिनल ऑइल पाहिजे असेल तर तुम्ही त्या दादरच्या ब्रांचमध्ये व्हिजिट करू शकता. आता राहिली गोष्ट प्रतिभाची.
प्रतिभा एवढे दिवस तिच्या घरी गेलेली नाही आणि आता अचानक बोलते की मला घरी जायचं आहे. वेदांतला 6 दिवस का 7 दिवस सुट्टी आहे 31ची, म्हणजे 25 क्रिसमसची. तर काय बोलते, तू जाणार आहेस?
जाणार ना.
कधी जाणार आहे तू?
शुक्रवारी जाणार.
का मग फ्रायडेला तू जाशील?
हा.
फ्रायडेला जाऊन मग 28, 29, मग 31ला तुला इथे 31ची पार्टी आपल्या सोसायटीमध्ये, मग परत यायला लागेल.
मग येईल ना.
मग तू आजच जा ना. तर किती आहे? उद्याच जा 25 तारखेला.
पण गुरुवार आहेत ना.
गुरुवार आई करेल ना, त्याच्यात काय?
ए काय बोलतास रे तू?
काय काय का?
तिला मी अगोदर सांगितलं ना तुला मी की गुरुवारी लास्ट गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचंय म्हणून.
अहो मी कुठे काय बोलली?
अरे आई, तू पण करू शकते ना लास्ट गुरुवार, ती जाईल ना घरी.
मग अरे जाऊ देत ना, मी तिला बोलली की गुरुवार लास्ट आहे, गुरुवार करून जा पाहिजे तर तुका तर उद्यापन आहे ना, लास्ट गुरुवार आहे ना,
मग असं जरुरी आहे ही पाहिजे असं? आता ही जाणार 2-3 दिवसासाठी जाणार, काय मतलब आहे तिचा, लगेच येणार ती मग.
मग जाऊ देत ना. मग तिला बोलली मी शुक्रवारी सकाळी जा उद्यापन करून, तर हा आला आता मोठा बोलायला.
हा मग
तुला सांगितलं ना मी,
पण मी त्यांना काय बोलली नाही.
नाही नाही, प्रतिभा काय नाही बोलली मला, ती फक्त आतमध्ये एवढंच बोलली की मी घरी जाणार आहे शुक्रवारी, मी गुरुवारी नाही जाणार. तर मी बोललो की नाही, ती बोलली मी शुक्रवारी जाणार आहे. मी बोललो शुक्रवारी का उद्याच जा ना, म्हणजे जास्त दिवस राहायला मिळेल तिला तेवढं, त्यासाठी बोललो मी.
एवढे 3 गुरुवार पकडले आणि चौथ्या गुरुवार सोडून तिकडे जाईल काय?
हा मग ते मला माहित नव्हतं उद्या उद्यापन आहे का काय, काय होतं त्याला.
मला वाटलं हिने सांगितलं काय तुला?
उद्या पण
तिला मी समजून सांगितलेलं. मी
नाही नाही, तिने नाही सांगितलं. तू डायरेक्ट तिच्यावर फायर होऊ नको.
मी कसं.
तुझ्यावर फायर झाली, मी हिला बोलते
नाही, तू हिला ओरडलीस पहिला.
हा मग ओरडली मी, हिला समजून सांगितलं आणि ती तुला गेली वाटतं सांगायला.
नाही, मला नाही सांगितलं तिने. मी यासाठी बोललो की बाबा 25 तारीख आहे उद्या, तर 25, 26, 27, 28, 29, 30 आणि 31 तारखेला येईल इथे.
मग 4 दिवस तर राहील ना ती.
शुक्रवारी गेलं तर 4 दिवस कशी राहील? 27ला इथून जाईल, 28, 29, 30, 31ला इथे 31ची पार्टी आहे
हा मग राहून देत ना, 3 दिवस तर 3 दिवस.
आणि 1 तारखेला बंडे जा. 1 तारखे
मग येईल बंडेला, नाही तर मग तिकडेच करल बंडे ती.
तू तिथे करणार आहे बड्डे तुझा?
हा बघूया.
हा बघ, तू अशी तोडून बोललीस तर तिला मन नाराज झाला आहे.
चालेल.
तू बोलते तिथे बड्डे करायला, असं नाही, एक तिची अपेक्षा असते ना.
अरे तिला 4-5 दिवस राहायचं तर राहून दे, काय झालं एखादा बड्डे आई वडिलांकडे केला तर त्यांना पण बरं वाटत.
पण तसं नाही, पण तिला इथे असं आवडतं ना आई, म्हणून, बाकी काय नाही.
अहो आई, आता तुम्ही मी आता एवढ्या दिवसातून चालले.
हा तिला आता तिचं तू अचानक अशी
अगं मग जा, तुला कोण बोलतो काय
मग
नाही, पण बड्डेचं मी काय बोलतोय, बड्डेचं तू अशी डायरेक्ट नाही बोलायला पाहिजे होतं का ती तिच्या घरी करेल बड्डे.
नको जाऊ म्हणून?
आता तिच्या घरी कोण आहे करायला? भाऊ सगळे दोघं कामाला, हा आई वडील. आपल्या घरी तरी सगळे आवन येवन जावन असतात, लहान लहान पोरं आहे, ते असं चालू असतं. मग
काय नाही, ती दुर्वा बिडवा आहे, तिची बहीण आहे, मोठी बहीण आहे, येतील ना, पहिलाच बड्डे करतात ना घरामध्ये, तर काय झाला केला तर.
जाऊ दे, आईची इच्छा आहे ना माझ्या घरी
काय करू तुला,
मग आईवडिलांना पण आनंद वाटतो, मग माझ्या पोरीचा बर्थडे आहे तर आपण इथं साजरा करूया.
बर्थडे करायचा.
म्हणजे तिच्या आई वडिलांना आनंद वाटेल तिकडे साजरा करणार, तुला आनंद नाही वाटणार की इथे तिचा बर्थडे साजरा व्हावा?
हे शाण्या, जास्त बोलू नकोस. तिचा बर्थडे करायचा असेल तर चाय सांडली असती, तिचा बर्थडे पाहिजे असेल तर ती येईल.
अरे आई आता
मी तुला प्रतिभा बोलली, मी तुला बोलली, तू मला बोललीस.
नाही, पण तू बोलशील तर ना.
मी बोलली प्रतिभा लई दिवस सुट्टी आहे ना, मग जा तू तुझ्या घरी आईकडं. तू काय बोललीस? हा तर मी बोलली, आता प्रतिभा मार्गशीर्ष महिना आहे, चौथा गुरुवार आहे, हे करून जा. तुला मी बोलली ना.
मीच विचारलं ना तुम्हाला आधी, आई वेदांना सुट्टी लागली म्हणजे 2 तारखेला स्कूल ओपन होणार आहे ना, मग 1 तारीख पर्यंत राहू शकते.
मग हा मग हा
तर मी बोलले मग उद्या जाऊ का आई? तर तुम्ही बोलले अगं गुरुवार आहे, गुरुवार करून जा.
हा मग
मग मी कुठे काय बोलली, मी नंतर काहीच नाही बोलली.
अरे मी काय बोलतो, ती कुठे काय बोलते, मी तुला एक सांगतोय. आणि मला आता तू बोललीस की बाबा मला वाटलं तू पण घरी आहेस तर तू करशील चौथा गुरुवार, काहीच पाहिजे असं थोडी आहे, ही घरी गेली असती, माझं असं म्हणणं होतं. तर आता तू लगेच
मग जाऊ दे, मला काय करायला, मी करल. सकाळी 6ला उठून पूजा बिजा मांडल, जेवण बिवण बनवल आणि बोलव संध्याकाळी बायका. मला तसं काय नो प्रॉब्लेम आहे.
प्रतिभा तुझी इच्छा काय, तुला थांबायचंय गुरुवारी का तुला घरी जायचं ते सांग.
ते काय नाही, ते बरोबर आई बरोबर बोलते. उद्यापन म्हणजे घरच्या लक्ष्मीनेच केलं पाहिजे, समजलं?
मग
आता आई ती असू दे, महालक्ष्मी, महालक्ष्मी आणि लक्ष्मी एकच असते, पण मला पण माझं पण कर्तव्य आहे ना, उद्यापन करूनच गेलं पाहिजे.
पण ती तर महालक्ष्मी आहे. मग तू जाऊ नको घरी, मग काय 3 दिवसासाठी काय जाणार आई?
नाही नाही, जाईल ना, असं थोडी आहे.
3 दिवसासाठी काय जाणार?
शुक्रवारी तर जाईल ना.
तुला काय एवढे दिवस पाहिजे काय भोपळ्यासारखे?
अरे आई तसं नाही बोलत आहे मी तुला, 3 दिवसामध्ये कल्याणला जाऊन येणार काय मतलब राहणार मग, असं मी बोलतोय तुला. बाकी माझा काही विषय नव्हता.
तो प्रश्न तुमच्या दोघांचा, मी सांगताना सांगितलं तर तुम्ही काय पण करा. चल मी चाय बटर खाते, जाऊ दे.
त्यांना काय वाटलं आईला सांगू का, त्यांना वाटलं का मी सांगितलं तुम्हाला.
नाही तिने नाही सांगितलंय,
मला वाटलं काय तू सांगितलंस की काय त्याला, तर म्हणजे हा कसा मला परत विचारायला आला तर झोपत ना उठली मी.
तसं नाही,
मी नाही बाबा विचारलं, मी तुला फक्त असं सांगितलं. तर तूच आलीस लगेच आरडाओरड करत गाजावाजा करत. मी तर प्रेमाने बोलतोय, तुझाच आवाज किती वरती आहे. ती प्रतिभा पण आता गप्प बसले तरी तुझाच आवाज वरती आहे.
अरे पण मी एकदा सांगितलं तिला, परत आता झोपत ना उठली, परत तो विषय काढला तर मला डोका फिरला.
तुला असं वाटलं की तिने मला सांगितलं, माझे कान भरले तिने, असं तुला वाटलं म्हणून तू लगेच ओरडलीस तिच्यावरती, असं झालं ते सगळा विषय.
हा मग मला पण तसंच वाटलं ना.
मग जाऊ दे, तुला काय करायचं आहे, तुला गुरुवारी इथे थांबायचं का तुझ्या घरी जायचंय?
मी गुरुवारी उद्यापन करणार आणि शुक्रवारी कल्टी कल्याण.
शुक्रवारी तुझ्या घरी जाणार, मग कधी येणार इथे परत?
हा, येईल मी 31 तारखेला.
31 तारखेला. मग 3 दिवसच जाणार तू फक्त. चालेल, मला काय प्रॉब्लेम नाही, तू 3 दिवस जा, 6 दिवस जा. फक्त मी बोलतो एवढ्या लांब चालली आहेस तर थोडे 5-6 दिवस राहिली असती म्हणून. पण आता गुरुवार
चालेल मग 5-6 दिवस, मग 3 तारखेला येते.
आणि वेदांचं स्कूल?
3 तारखेला चालू आहे.
आणि मग तुझा बड्डे कुठे करणार तू?
तिथे करे.
आणि 31चा इथे पार्टी पैसे भरले त्याचं काय करणार?
<laughs>
पैसे घे परत,
हा
पैसे घ्या परत.
पैसे परत दे, एक माणसं मला पैसे द्या परत.
आई एकदा दिलेली टोकन परत घ्यायची नाही, एकदा पैसे दिले ना आपण तर परत.
मला माझी बायको चालली माहेरी बाबा, जेवण काय जेवण रोजचाच भेटतोय.
मग ठीक आहे ना, तिथे काय तिच्यावर काय भरोसा ठेवतो? येणार आहेस का नाही आत्ताच सांग.
<laughs>
अरे नाही येणार आता, ती लय दिवसांनी चालली आहे, जाऊन दे तिला बिंदास राहून दे, चल नो
लय दिवसांनी चालले.
लय दिसान मिळालं मोगा,
टेन्शन.
बघितलं?
लय दिसान मिळालं मोगा, जवळ ये ना गडे, अगं जवळ ये ना गडे, आणि मला एक चुम्मा दे ना गडे.
बघितलं?
अगं गाणं आहे तो, नाही तर तू परत तिथून बटर बिटर फेकून मारशील, तुझा काय भरोसा नाही बाबा, खरं सांगतोय. तिथून मान हलवू नको, तिथून भरोसा नाही तुझा, बटर बिटर फेकून मारशील तिकडे.
मग काय गुरुवारचं काय?
जा, तुला जायचं आहे ना आईकडं, जा बिंदास,
जाणार आहे मी शुक्रवारी आहे.
माझं टेन्शन घेऊ नकोस.
आई जर मला यांना सांगायचंच असतं तर तुम्हाला आधी विचारलं नसतं मी. आल्या आल्या मी बघितले ना त्याचे.
अगं आईचा गैरसमज झाला. आईला काय वाटलं माहिती आहे?
हा
आईला वाटलं की मी डायरेक्ट तिला विचारलं की बाबा जाऊ दे म्हणून.
तो डायरेक्ट मला बोलला ना आई मग गुरुवारी गेली तर काय झाला, तर मला वाटलं का तू सांगितलं, मी हिला एवढं समजून सांगितलं तरी काही शान आगली का काय त्याच्याजवळ, नाही तर काय.
काय तुझी भाषा आई, शान हागली आणि काय.
बघितलं, याला बोलतात सासवा,
आई शपथ, आई सासवा
याला बोलतात सासवा. म्हणजे हे सासूपणा बरोबर दाखवतात आई.
म्हणजे सासूपणा दाखवतात, म्हणजे शेवटी हक्क दाखवते असं बोलते ती.
बरोबर आहे, बरोबर.
तू वावा करतेस का काय करतेस?
सासू आज बरोबर आहे, सासूचं असंच असतं. उद्या मी पण सासू होणार आहे, मी पण असंच करणार. मग काय.
चला मित्रांनो, मी काय बोलतोय तुम्हाला, प्रतिभा खूप पुढे गेले, म्हणजे मला वाटतं 2050 मध्ये गेले प्रतिभा आता सध्या तरी, है ना, 2050 मध्ये गेले प्रतिभा. मी जसं सांगितलं होतं तुम्हाला की तुम्ही दादरला जाऊन एकदा नक्की व्हिजिट करा. जर तुमच्या Hairfall चा प्रॉब्लेम असेल, डॅन्ड्रफ असेल किंवा Hairgrowth होत नसेल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. ते काका खूप छान प्रकारे असे समजावून सांगतील तुम्हाला. त्या तेलाचं एक खासियत आहे की तुम्हाला जर पहिल्यापासून केस नसतील ना जन्मापासून, तर तिकडे केस येणार नाही, पण तुमची केस होती आणि ती गायब झालेली आहे तर ती Hairgrowth तुम्हाला होईल, हे लक्षात ठेवा. मी आता या व्हिडिओमध्ये क्लिअर करतो, बरोबर की नाही? नंतर काय,
आणि जी केस काळे असतील आणि आता सफेद झाले असतील ते काळेच येणार त्या तेलाने, बरोबर ना?
ते तर आहे. तर तू बनवले औषध, ते ऑइल तू बनवले?
मी बनवलं नाही, मी यूज केलंय म्हणून सांगते.
ओ my cat प्रतिभा, काय बोलणार आता तुला.
आणि त्याचा शॅम्पू पण तोच घ्या, हर्बलवाला.
हा, आणि त्याच्यावर कुठला केमिकल यूज नाही करायचा. म्हणजे आपण ऑइल तर लावणार तो आणि त्याच्यानंतर तुम्ही शॅम्पूनी दुसऱ्या दिवशी केस बिस धुणार, ते नाही चालणार. त्यांच्याकडे जो शॅम्पू असेल किंवा ते सजेस्ट करतात की तुम्ही बाहेरून पण घेऊ शकता, आयुर्वेदिक किंवा हर्बल शॅम्पू, ओनियनचा, ते पण ओनियनचा, वेगळा कुठला तुम्ही यूज नाही करायचा तो शॅम्पू, हे पण ते सांगतात असं.
बरोबर.
आणि तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रतिभा घरी गेली पाहिजे की नाही, किंवा गुरुवार करून गेली पाहिजे, किंवा बघते बघ कशी, बघते बघ कशी, नाही सांगे तू. तर मित्रांनो घ्या काळजी, एक बटर बिटर फेकून माराल ती, तोपर्यंत मी पण काळजी घेतो. <laughs> जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.